बन बह के बह के मन बह के दह के चल मेरे संग रंग उड़ने लगे ओ, ओ हो के जब तुम हो मिलते रंग उड़ने लगे ओ, ओ हो के उजिया पी के बम लगा के थोड़ा थोड़ा रंग बजा के ढोलक और मेरे रंग खेलो होली नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आज आपण आलो आहोत पालघर जिल्ह्यातील जिल नालासोपारा स्टँडवर इथूनच आपल्याला जर्नी करायचं आहे नालासोपारा ते राजापूर संपूर्ण रात्राने प्रवास असणार आहे आणि या प्रवासाचा जो अंतर असणार आहे साडेचारशे ते पाचशे किलोमीटरचा समथिंग आपला प्रवास होणार ना आहे नालासोपारावरून नाला रोड करायचं कारण म्हणजे सिमगोत्सव कोकणामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येणारा सण म्हणजे शिमगा म्हणजेच होळी आणि सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्या निमित्तानं आपण हा रोड करतोय नालासोपारा आहे ते राजापूर नालासोपाराचे जे बस स्टँड आहे बरोबर या ठिकाणी नालासोपारा नाला नाला बस स्टँडच्या आवारातले हे कॉन्क्रीट ग्राउंड नालासोपारा स्टँडच्या लगतच रेल्वे जंक्शन आहे सिटी बसेस आहेत आणि तिसरं म्हणजे नालासोपारा बस डेपो तुम्ही परत बस स्टँडचा एरिया पहा टोटल पाच फ्लाट बस स्टँड आहे नाला सोपारा बस लागणार आहे राजापूरला जाण्यासाठी बरोबर संध्याकाळी सहा वाजताची बस आहे ही जी बस असते ती बुकिंग बस असते आता शिमगा उत्सव असल्यामुळे बस पूर्ण पॅक त्या आत्ता वाजल्यात पाच वाजून चाळीस मिनटं बस लागाय आपल्याकडे वीस मिनिटं आहेत तोपर्यंत बसची वाट बघूया पहिली तर मित्रांनो आपल्याला इकडे एक ड्रायव्हर दादा भेटले ज्यांच्या सोबत आपण महाड जळगाव हा प्रवास केला होता तब्बल एक वर्षानंतर भेट झाली आपली दादांची आता दादांचं नाव पण विसरले दादा नाव सांगा परत आपल्यासोबत एक प्रवास झाला होता नाही का महाड जळगाव कसा वाटला व्हिडिओ धन्यवाद आता कुठली ड्युटी परत पूर्ण दहा वाजताची रात्री तर दादांना भेटून बाहेर वाटलं आणि भेटता भेटता आपल्याला लगेच दुसरी बस आली पाहू शकता हॉयस्टर अशोक बी एस सी बस गाडीची पहिली फेरी काल झाली आणि त्याच्यानंतर आज दुसरी फेरी आहे पाहू शकता रिबिन बिबिन एकदम माफता पाहिजे लावलेले आहे गाडीला त्याआधी तुम्हाला बस बसस्टँडचे वेळापत्रक दाखवतो आणि बस स्टँडच्या आतील दृश्य पाहात मी असं प्रकारचं हे दृश्य आहे बस स्टँड त्याच्यामध्ये हे छोटंसे नियंत्रक कक्ष आणि इथे वेळापत्रक दिलेलं आहे तर नालासोप्रावरून जाणाऱ्या गाड्या येणाऱ्या गाड्या सर्व वेळापत्रक इथे दिलेलं आहे सगळ्यात जास्त जे बसेस सुटतात ते कोकण साईडला तर आपल्या गाडीचा मार्ग सांगतो बोर्ड काय तसा मोठा नाही तर पाहू शकता नालासोपरा पन पनवेल चिपळून राजापूर गाडी नंबर फाय अमित चौदा यल एक्स एकोणसत्तर तेवीस या गाडीनं आपण प्रवास करतोय राजापूरपर्यंत आपण ज्या बसनं प्रवास करणार आहे त्या गाडीचा प्रकार पहा अशोक लेलँड बी एस सिक्स ऑयस्टर बस नालासोपरावरून मुंबईचं अंतर बघायचं झालं तर जवळपास पंचावन्न किलोमीटरचं अंतर आहे ठाणे पंचेचाळीस पालघर पंचावन्न बोईसर सत्तर बसमध्ये पाहू शकता प्रवासी किती गाडीमध्ये सध्या एवढे प्रवासी गाडीमध्ये आहेत गाडी ऑलमोस्ट फुल होऊन जाईल पनवेल पर्यंत तरी तर आपल्या प्रवासाची जे सोपी असणार आहेत ड्रायव्हर दादा त्यांची तुम्हाला ओळख करून देतो दादा आपलं नाव नमस्कार मी दिलीप गायकवाड अच्छा कोणता राजापूर डेपूर गाडी किती दिवस झाली म्हणजे या रोटवर ही गाडी पहिल्यांदा झाली बरोबर रेग्युलर शेड्यूल आहे गाडीचा अच्छा म्हणजे नवाच शेड्यूल आहे आता दादा गाडीने कायचं आपलं टायमिंग काय नाला सोपारवरून सहा वाजता आणि राजापूर वरून राजापूर साडेचार वाजता तर धन्यवाद शेअर केल्याबद्दल पालघर जिल्ह्यातला आपण एक रोड केलेला आहे वसा इथे आंबेजोगाई बघितलं बघितला नसेल तर बघून घ्या मस्त असा ब्लॉक झालेला आहे आणि त्या बस स्टँडला पण स्टेशन चिडकून होतं आणि या बस स्टँडला पण रेल्वे स्टेशन चिडकून आहे तर चला मित्रांनो प्रवासाला सुरुवात करूया मस्तपैकी असा असं आता आपल्या गाडीचा सुटण्याचा टाइमिंग आहे तो बरोबर सहा वाजता आता गाडी हलते आपली पंचेचाळीस किलोमीटर अंतर्गत आपली बस पोहोचलेली आहे ठाणे खोपड बस स्टँड या ठिकाणी आपली बस पोहोचलेली आहे आठ वाजून सव्वीस मिनिटं जवळजवळ आपल्याला अडीच तासाचा कालावधी लागलेला खोपड बस स्टँडला पोहोचायला विचार करू शकता या रोडवर किती ट्रॅफिक होते आता कुठे प्रवासी बोर्डिंग येईल तिथे ठाणे खोपड वरून पुढचा जो बोर्डिंग पॉईंट असणार आहे नेरुळ कोकण भवन आणि पनवे साडेआठ वाजताचे दृश्य पाहू शकता ठाणे खोपड बस स्टँड दादांकडून माहिती मिळाली की राजापूर आग्राला पाच गाड्या मिळालेल्या आहेत अजून पाच गाड्या यायचं बाकी आहेत बघा आता ज्यावेळेस येतील त्यावेळेस येतील बघता बघता खोपट स्टँडला गर्दी गाडीमध्ये जवळपास पंच्याऐंशी नव्वद टक्के प्रवासी भरलेले आहेत गाडीमध्ये कोकण एस टी प्रेमी कुणाल जाधव बरं वाटलं भेटून चल भाऊ भेटू परत नक्कीच कधी ठाण्याला आलो नक्कीच भेटू आपण चालेल त्या चला मग मस्त होईल आपले इट प्रेमी भेटले होते इथे निमित्त जादा गाड्या सोडलेल्या आहेत पलीकडची जी ऑयस्टर बी एस एस आहे ती चिपळून जादा आहे आणि आता गाडीमध्ये गर्दी पाहू शकता तुम्ही ऐंशी नव्वद टक्के गाडी इकडेच जाम झाली खोपड वरून बरोबर वर आपण पस्तीस किलोमीटर अंतर गाठलेले आहे पनवेल पर्यंत मुळे परत आप एकदा आपल्याला इकडे दोन तास लागलेले आहेत पनवेल पोहचता पोहचता तर इथे प्रवाशांचे पण तुडुंब गरजे पाहू शकता फलाडवर इथे प्रवाशांची तुडुंब गरजे कर जास्त करून कोकणाकडे कर जाणारे प्रवासी तुम्हाला पाहायला मिळतील बापरे जाम उकडायला लागले गाडीमध्ये जाम या रोडवरती जी आपली गाडी जेवणासाठी थांबणार आहे ती म्हणजे रामवाड्याच्या अलीकडे कुठेतरी गाडी आपली जेवणासाठी थांबणार आहे फायनली मित्रांनो आपली बस जेवणासाठी थांबलेले गोविरले फाटा तालुका पेन जिल्हा रायगड आणि आपली गाडीच्या हॉटेलमध्ये थांबलेले हॉटेल मिलन पाहू शकता तुम्ही इथे बरेच बसेस आलेले सगळ्यात जास्त प्रायव्हेट बसेस आहेत पलीकडची बी अजून आपले लालपरी आहे सगळ्यात शेवट आणि इथे एक लालपरी आहे तर बरोबर या ठिकाणी रात्रीचे अकरा वाजे गोव्या काय काय मेनू आहे इथे आपण बिसलो आणि गिरा सोडा घेतला आणि इथे गर्दी पाह हॉटेल गर्दी बसायला जागा नाही अक्षरशः आणि या ठिकाणी ज्या बसेस आहेत सगळ्या प्रायव्हेट बस रत्नागिरी विभागाची दापोली आगाराची गाडी अर्नाळा साखरपा आपण त्या लोकेशनला उभा इथून रामवाडीचं जे अंतर आहे साडेआठ किलोमीटरचं अंतर दाखवतोय ना इथून नाला सोपरावरून निघायची आधी आपण एक थाळी घेतली होती त्यामुळे जा जास्त काही भूक नाही हॉटेलला तर तो तोडुंब तो गरज त्यामुळं तो मला वाटत नाही मेनू लवकर येण्याची शक्यता हा जो रोड आहे तुम्हाला जर माहितीच आहे सांगायची काही गरज नाही मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे एक्सप्रेस वेला ट्रक आणि बसेस ची तुफान गरजे तुफान हा रोड करायच्या आधी दिवसा काही झोप घेतली ना त्यामुळे जरा मध्ये मध्ये जरा जास्त झोप लागते तरी कंट्रोल करतोय हा प्रवास तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय पाण्याला बघितली होती गाडी आपण आता आहे इथे चळून जापूर आग्राची अजून एक बस आलेली आहे या ठिकाणी आणि नवीन बस आहे या रोडवर पाहू शकता बोरवली राजापूर तुम राजापूरचं अंतर बघायचं झालं तर ते इन्शेश सतरा किलोमीटरचं अंतर दाखवते आपल्याला इथून हॉटेलवर तर तो तोफान गर्दी आहे जेवायला बी गर्दी आहे बाथरूमला पण रांग लागलेली आहे चर्चा म्हणजे विचार करू शकता किती गर्दी आहे गर तसं त्याचं नाव अजून माहीत नाही तसं काहीतरी बोलत होतो वेगळंच काहीतरी आंब्यापासून बनवलेलं आहे एकदम जेली जेली टाईपचं आहे ज्यांना कोणाला नाव माहीत असेल तर नक्कीच कमेंट करा अजून वीस मिनिटांनी आपली बस पोहोचलेली आहे माणगाव बस स्टँड रात्रीचे दोन वाजत आले आणि प्रवासी सुद्धा आहेत या ठिकाणी या अगर आपण रूट केला होता माजलगाव ते मानगाव मस्त आतापर्यंत बसमधून एकही प्रवासी उतरले नाहीत आपली गाडी फक्त पंचिंग साठी इथे थांबलेली आहे त्याच्यानंतर हे नॉनस्टॉप प्रवासी आहेत आता बघूया या रोडवरचे प्रवासी कुठे खाली होत आहेत आणि कुठे आहेत लांब पल्ल्याची गाडी असल्यामुळे कुणी उभा राहून वगैरे प्रवास करत नाही जर मराठवाडा विदर्भ साईडला जर आपण असतो तुम्हाला माहिती आहे गाडीच्या खाली पत्र आहे ना शीट त्याच्यावर बसून प्रवास करते किंवा बोनेटवर वर बसलो तर आता गाडी हालते आपली मानगाववरून बरोबर आपली बस तीन वाजून बेचाळीस मिनिटांनी पोहोचलेली आहे थोडेफार गाडीमध्ये प्रवासी भरलेले माडमध्ये फक्त दोन तीन प्रवासी आले होते त्याच्यानंतर लगेच पोलादपूरला उतरले आणि आता स्टँडिंग प्रवास आहे आणि आपल्या बसचं जे तिकडे भाडं आहे नाला सोपारा ते राजापूर सातशे तीस रुपये एवढं आपल्या गाडीचं तिकडे भाडं पडलेले आपल्याला आतापर्यंत जेवढे पण जिल्हे कव्हर झालेले आहेत जिथून आपण प्रवासाला सुरुवात केली होती पालघर ठाणे नवी मुंबई रायगड आणि आता रत्नागिरी एवढा जिल्ह्यांमधून ना आत्तापर्यंत प्रवास झालेला आहे आपला तुम्हाला कशेडी बोगदा पण दाखवलेला हो आहे दहा ते पंधरा दिवस झालं कशेडी बोगदा चालू आहे बऱ्याच दिवसापासून आपण वाट बघत होतो था कधी चालू आहे कधी चालू फायनली तर चालू झालेलं आहे था। तर रोड बघायचं म्हटलं तर रोड एकदम मख्खन रोड आहे गेल्या वेळेस त्याचं बांधकाम चालू होतं पण आता फायनली बऱ्यापैकी काम झालेलं आहे तर इथून जवळपास तर चौऱ्याहत्तर किलोमीटरचा अजून अंतर आपल्याला राहिलेलं आहे संगमेश्वर आता पुढं आले आपण प्रवासी डायरेक्ट खेडची येतं त्यामुळे बसस्टँडला जास्त गाडी हा बस आहे गाडीमध्ये वॉलराजीमध्ये डिस्टर्बमध्ये पुरवू शकणार प्रवासच्या हळूहळू गाडीमध्ये कमी व्हायला लागलेत म्हणजे जसं की महाड कोल्हापूर चिपळूण आणि आता संगमेश्वर संगमेश्वरनंतर जसं जसं हळूहळू प्रवासी उतरायला लागलीत सुरुवातीला चढता क्रम त्याच्यानंतर आता उतरता क्रम अशा पद्धतीचा हा प्रवास रत्नागिरी जिल्ह्यातल्या रत्नागिरी बस स्टँडवर बरोबर बस पोहोचण्याचा जो टायमिंग आहे तो पाच वाजून पंचावन्न मिनिटं या ठिकाणी आपली बस पहाट्याच्या दरम्यान पोहोचलेली आहे रत्नागिरी बस स्टँडचा परिसर पहा मस्त असा डेव्हलप झालेला आहे रत्नागिरी बस स्टँड आपल्या गाडीचा अंतर थोडासा इथे वाढलेला आहे म्हणजे आपली गाडी पाली लांजावरून जात नाहीतर आपली गाडी जाणार आहे रत्नागिरीवरून पावस या मार्गे आपली गाडी राजापूरला जाणार आहे पावस मार्गे आपल्या गाडीचा जो अंतर राहिलेला आहे राजापूर तर जवळपास पासष्ट किलोमीटरचं अंतर राहिलेलं आहे म्हणजे आपल्याला राजापूर पोहोचत दीड ते दोन तास लागतील अजून रत्नागिरीमध्ये बस अजून एकदा फुल भरलेली आहे थोड्या वेळासाठी गाडीचा हॉल्ट झालेला आहे का तर प्रवासी खूप जास्त आहेत तिथे या रोडवर मला काही जास्त दाखवला जाणार नाही विषय असा आहे की थेटचे प्रवासी होते त्यामुळे जास्त काही बस स्टँडला गाडी वगैरे थांबली नाही जसे पंचिंग केले लगेच जे जुने ब्लॉक होते आपले ज्या वेळेस रत्नागिरी आगरला गाड्या मिळाल्या होत्या रत्नागिरी आंबेजबाई रत्नागिरी बेळगाव त्यावेळेस तो स्टँड पहा आणि आताच्या वेळेस तो बस स्टँड पहा तुम्ही मस्त व्हायचं असं रत्नागिरी स्टँडचं दृश्य बरीच सुधारणा झालेली आहे आपल्यासमोर अजून एक गाडी पुणे राजापूर पुण्यावरून आलेली गाडी आहे राजापूर आग्राची गाडी रिबिल्डवर त्याच्या शेजारी आपली बस नालासोपारा राजापूर बस रत्नागिरी स्टँडला टोटल बारा फलाट आहे शेवटचा फलाट क्रमांक बारा i'm uh sorry -huh. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे राजापूर बस स्टँड या ठिकाणी बरोबर आठ वाजलेले आपल्या जो प्रवासाचा जर्नी टाइम झालेला आहे जवळजवळ तेरा तास ट्राफिक तर बघितलं असेल खूप भयानक असं ट्राफिक होतं गाडीचा मार्ग बघितला असेल तुम्ही कोणत्या मार्गे गाडी आलेली आहे संपूर्ण रात्र आणि प्रवास तुम्हाला दाखवलेला आपल्या गाडी सोबतच अजून एक गाडी आली या ठिकाणी पुणे राजापूर या गाडीत तुम्हाला माहिती करून दिलेली आहे रत्नागिरी बसस्टँड वर दोन्ही पण गाड्या सेम टायमिंगला इथे आलेल्या आहेत तर आपल्या गाडीचा राजापूर वरून रिटर्न निघण्याचा टायमिंग नाला सोपारासाठी तर साडे चार वाजता मित्रांनो ही बस जी आहे ती पाच जिल्ह्यांमधून जाते म्हणजे जिथून आपण प्रवासाला सुरुवात केली होती पालघर जिल्हा ठाणे मुंबई त्याच्यानंतर रायगड आणि रत्नागिरी अशा टोटल पाच जिल्ह्यांमधूनही बस जाते आणि अशा प्रकारे या गाडीचा रुटीन चालतो नालासोपारा राजापूर राजापूर नालासोपारा तर गाडी या रोडवर नवीन आहे आणि शेड्यूल पण नवीन आहे बाकीच्या ज्या गाड्या आहेत रात्रीसाठी कोकणातून धावणाऱ्या तर काही शेड्यूल बंद केलेले आहेत तर काही शेड्यूल चालू आहेत सध्याला तर ज्या आधी एक पावस गाडी चालू होती ती पण बंद आहे रत्नागिरी जिल्ह्यातला हा राजापूर बसस्टँडचा परिसर पहा टोटल पाच फलाट असलेलं हे बसस्टँड आहे राजापूर बस स्टँड त्याच्या बाजूला बस बसस्टँडचा डेपो आणि ते स्वच्छतागृह आणि मस्त असा निसर्गरम्य वातावरण तर मित्रांनो हा प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा चला मित्रांनो हा ब्लॉग आपण इथे एंड करतोय आणि व्हिडिओ नवीन अशा मोठ्या लाँग रोटवर तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा लाईक करा आणि शेअर करा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये मध्ये लवकरच चला यू कॅन ट्राइ बट यू नेव्हर गन टू बी मी लुक द अदर वे व्हाट आई ऍम डूइंग इज़ ई ब्लडी अँड स्टेन फ्रॉम द पीपल हू डिसीव्ह मी Muddy hands break through the chains, go free me. Looking for change, lookin' for pain. Pulling a mob, pushing a train. I'll never stop, stick to a lane. Pick up the pieces and go rearrange.